श्रीगणेशाय नम श्री सरस्वते न नमः नम श्रीकुलदेवताय नम श्री अक्कलकोट निवासी दत्ता दिगंबर स्वामी राजाय नम ब्रमानंदं परम सुखद कवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशं तत्वमत्दिलक्ष एक नित्य विमलचल सर्वसाक्षीभूत भावातीतीतीतीतीतीतं त्रिगुणर सद्गुरुत नमा जय जय श्री जग रक्षका जय जयाजी भक्तपालका जय जय नाशका अनादि सिद्धा जगद्गुरु जय जय सागर विलासा माया चक्र चालका अविनाशा शेष शे अनंत वेशा अनामादिता अनंता जय जयाजी गरुड वाहना जय जया जी कमलोचना जय जयाजी पतित पावना रमा रमना विश्वेशा मेघवर्ण आकार शांत मस्तकी किरीट विराजित तोची स्वयंभू आदि तेज वर्णिले न जाय विशाल भाळ आकर्ण नयन सरळ नासिका सुहास्य वदन दंत पंक्ती कुंदकळा समान शुभ्रवर्ण विराजती रत्नमाला रदियावरी जे कोटी सूर्याचे तेजहरी हेममय भूषणे साजरी कौस्तुभमणी विशेष वस्त्रलांछनाचे भूषण तेची प्रेमळ भक्तीची खुन उदरी त्रिवळी शोभाय मान त्रिवेणी संगमा सारकी नाभी कमल सुंदर जेते विधात्याची उत्पत्ती की चराचरा जन्मदाती मूळ जन्मी ते चिपे जानूपर्यंत कर शोभती मनगटी कंकणे विराजती कर कमलांची आकृती रक्त पंकजा समान, भक्ता द्यावया अभयवर सिद्ध सर्वदा सव्य कर गदा पद्म शंख चक्र चार हस्ती आयुधे कासे कसिला पितांबर विद्युलते समतेजा पार कर्दळी परी सुंदर उभय जंगा दिसताती जेथे भक्तजन सुखावती ज्याच्या दर्शने पतित तरती ज्याची अवरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्ण जाते कमला करे चुरित संध्या रागा समान रक्त तळवे चिन्हे मंडित विद्या कला थकल्या परम मंगला केवी व्यास वाल्मिकादी कवीवर क्रमुन शकले महिमांबर तेथे पामर मिकाय जो सकळ विश्वाचा जनिता समुद्र कन्या ज्या चिकांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी नमुतया त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत एक दंत फरश धर अगम्य लीला जयाची जो सकळ विद्यांचा सागर चौसष्ट कलांचे माहेर रिद्धी सिद्धीचा दातार भक्तपालक पालक दयाळू मंगलकारी करिता स्मरण विघ्ने जाती निरसोन भजका होई दिव्य ज्ञान वेदांत सार कळेपा सकळ कार्यारंभी जाना करिती ज्याच्या नाम ज्याच्यावर प्रसादे नाना ग्रंथ रचना करीती कवी तया मंगलांग नमन करून मागे वरदान स्वामी चरित्र सारामृतपूर्ण निर्विघ्नपणे होिचा वर प्रसाद मिळता मूळ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येत राहता ती ब्रह्मसुता न मिली मूळ मती मी अज्ञान काव्यादिकांचे नसे ज्ञान माते तू प्रसन्न होऊन ग्रंथ रचना करवावी जो अज्ञान तिर नाशक अविद्या छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादायक गुरुवर्य ज्यांची या कृपे करून सचिषा लाच जगी मान जगी ए तसे की निश्चये देवी असती माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य चरणी साष्टांग मी मतिमंद अज्ञ बाळ घेतली असे थोराळ ती पूर्वीणार दयाळ सद्गुरुराज आपणची नवमास उदरी पाळीले प्रस ते सोशिले कौतुके करुणी वाढविले रक्षेले आजवरी जन्नी जनका समान अन्य दैवता आहे कोण वारंवार साष्टांग नमन चरणी तयांच्या करीत असे ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रेय नमियेला तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत कर्णिकुंडले ते जमित विद्युलते समान कामधेनू असोनी जवळी हाती धरिले असे झोळी तो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना चार वेद हो निश्वान वस्ती समीपरात्रंदीन ज्याचे त्रिभुवनी गमन मनोवेगे जात जो त्या परब्रह्मासी नमन करुनी मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण हो कृपेने आपल्या वाढला कलीचा प्रताप करू लागले लोक पाप पावली भूमि संताप धर्मभ्रष्ट लोक बहु पहा कैसे दैव विचित्र आर्यावरती आर्यपुत्र वैभवहीन झाले अपार दारिद्र्य दुःखे भोगिती शिथिल झाली धर्मबंधने नास्तिक न मानिती वेदवचने दिवसेंदिवस होमहणे कमी होऊ लागली सुटला धर्माचा राजाश्रेय अधर्म प्रवर्तका नाही भय मय नास्तिकमय भरतखंड झाले नाना नानाविद्यानी कला असता लागी गेल्या सकला एक भोगेच्या बळावल्या त्याने सुटला परमार्थ धर्मसंस्थापने कारणे युगायोगी अवतार घेणे नानाविध वेष नटणे जगतपतीचे कर्तव्य लोक बहुभ्रष्ट झाले स्वधर्माते विसरले नास्तिक नास्तिकमतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध मग घेतसे अवतार प्रत्यक्ष चोका त्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला रूपे। कोठे आणि कोणत्या काळी कोण्या जातीत कोणत्या कोळी कोण वर्णाश्रम धर्म मुळी कोणासही कळेना ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध चमत्कार दाविले नानाविद भक्त मनोरथ पुरविले त्यांची सष्टांग नमोनी करी प्रार्थना कर जोडोनी आपला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले तुमचे चरित्र महासागर पावेन कैसा पैल तीर परी आत्मसार्थक करावया साचार मी न तेथे ते जालो किंवा अपाट गगना समान अगाधापुले महिमान अल्पमती मी अज्ञान आक्रमण काखेसी किंवा खद्योत सूर्यासी लोपवीन मने, लोप मने स्वतेजे तैसे असे माझी आळ बाळ जाणूनी लढिवाळ पूर्विता तू दयाळ दीन बंधू आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मी पणाची नसेची ऐसे ऐकून या स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी उडेन पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ पाहुनी आर्यजन समस्त संतोषतील निश्चये ऐसे ऐकोनी अभयवानी संतोष झाला माझी आमनी यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्रतिपाओ आता नमो साधुव्रंद ज्यासी नाही भेदाभेद जे स्वात्म सुखी आनंदमय सदोदित रहाती मग नमिले कवीश्वर जे शब्द सृष्टींचे ईश्वर ज्यांची काव्य सर्वत्र प्रसिद्ध अस ती आलोकी व्यास व्याल्मीक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचिले ज्यांनी वारंवार तयांच्या चरणी नमन माजे साष्टांग कविकुल मुकुटावंतस न मिले कवी कालिदास ज्यांसी नाट्यरचना रचना विशेष प्रिय जगी जा श्रीधरांनी वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून ज्ञाते ज्ञातेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वर अहो तुम्ही संत जनी मज दिनावरी कृपा करोनी आपण हृदयस्थ ग्रंथ ग्रंथरचना करवावी आता करू जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विद्वान श्रवणी सादर बैसले महापंडितांनी चतुर श्रोत्र समाज थोर मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व के परिथोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण काही असता सद्गुण आदर करीती तयाचा संस्कृताचा नसे गंध मराठीही नये शुद्ध नाही पडलो शास्त्रछंद कवित्व शक्ती अंगी नसे परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी असे माझी असंस्कृतवाणी ती एकडे न पाहावे न पाहता जे अवगुण ग्राह्य ती तुकेच घ्यावे पूर्ण एवढी विनंती कर जोडोन चरणी आपल्या करीत असे स्वामींच्या लीला बहुत प्रसिद्ध लोकात त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रसा त्या मयोददी पाही अमोल अमोलमुक्ता फळे घेतली काही द्यावया मान सुज्ञाही अनमान काही न करावा कि हे उद्यान विस्तीर्ण दया माझी प्रवेश करो न सुंदर कुसुमे निवडो न हार त्यांचा गुंफिला कवी होऊन या माळी घाली श्रोत्यांच्या गळी उभा ठाकोनी बद्धांजुळी करी प्रार्थना सप्रेमे अहो या पुष्पांचा सुवास तृप्त करी आपले मानस हा सुगंध नावडे जयास त्याची पूर्ण अभागी आता असो हे बोल पुढे कथा वद्विता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णू कवी वैराग्य प्रत्यक्ष शंकर ते जैसा जय सहस्त्र कर दुष्टा केवळ सूर्यपुत्र पुत्र भक्ता माते सवान यति राज पद कल्लार विष्णु कवि होऊनि भ्रमर ज्ञान मधु साचार रुंजी ते घाली तसे स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत आदरे भक्त परिसोत प्रथमोध्याय गोड हा શ્રી શંકરાર્પણમસ્ત શ્રી શ્રી પાદ શ્રી વલ્લભાર્પણમસ્ત્રી શ્રી સ્વામીચૈત્રસાનામૃતે મંગલાચરણનામ પ્રથમોધ્યાયના અનંતકોટિબ્રહ્માંડનાયકરાજાદીરાજયોગિરાજમજ શ્રીસમર્થ સદ્ગુર અક્કલકોટ શ્રી સ્વામી સમર્થમજ કે જય અવદૂતચિંતન શ્રી ગુરુદેવદ્ત્રી સ્વામીસમર્થમજ કે જય